श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, अकरा मार्चपासून तुम्ही स्वामी चरित्र सेवेला सुरू केलेली असेल, कारण बऱ्याच भगिनी किंवा बरेच बंधू स्वामींचा प्रकट दिन एकतीस मार्च रोजी आहे, तर एकतीस मार्चपर्यंत मोठ्या प्रमाणात सेवा करत असतात. तर काही जण एकशे आठ पारायणाचा संकल्प केलेला असेल, तर काही जणांनी एकवीस पारायणाचा संकल्प केलेला असेल, किंवा काही जणांनी दररोज अक म्हणजे एकवीस वेळेस किंवा अकरा वेळेस तारक मंत्राचं पठण करायचं अशी एकवीस दिवसाची ही सेवा सुरू केलेली असेल. पण काही भगिनींना त्यांच्या काही वैयक्तिक अडचणींमुळं किंवा काही जॉब करतात त्यांच्या जॉबच्या अडचणींमुळं जर त्यांनी आणखीन सेवा सुरू केलेल्या नसतील तर आणखीनही वेळ गेलेली नाही. तर काही जणांच्या मोठ्या प्रमाणात सेवा होत असतील, तर काही जणांनी म्हणजे असं मनामध्ये काहीच न आणता आजपासनं जरी तुम्ही सेवेला सुरू केलं तरी काहीच हरकत नाही. कारण असं म्हणतात की अध्यात्मामध्ये यायचं असेल तर आपल्या म्हणजे आत्म्याचे सुद्धा काही पूर्वकर्म असतात, ते पूर्वकर्म आपल्याला त्या अध्यात्मापर्यंत पोहोचवतात. तर तुम्ही म्हणजे असं समजा की तुम्हाला एकवीस दिवसाची सेवा घडलेली नाही किंवा तुमचे एकशे आठ पारायणाचा तुमचा संकल्प करण्याची इच्छा होती पण झाला नाही, तर अशा वेळेस तुम्ही असं समजून घ्या की आपल्या कर्माचे काही दोष आहेत आणि त्या कर्माच्या दोषामुळे आपण स्वामींपासून म्हणजे अध्यात्मापासून आपण लांब आहोत. कारण जेव्हा अध्यात्माची ओढ लागते त्यावेळेस आपण समजून जायचं की जे आपले पूर्वकर्म आहेत, वाईट पूर्व पूर्वकर्म आहेत, तर त्यांची घट झालेली आहे आणि आपला आयुष्याचा जो क्रम आहे तो एका अध्यात्माकडे वळतोय. म्हणजेच आपल्या पुण्याचे जे फळ आहेत त्याची फळं आपल्याला म्हणजे आपलं बँक बॅलन्स वाढवण्यासाठी आपण तिथपर्यंत पोहोचलेले आहोत असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर असो आपले पूर्वकर्म काहीही असो, परंतु आपल्याला ह्या जन्मात आपले चांगले कर्म करायचे आहेत किंवा आपल्याला मोठ्या प्रमाणात सेवा करायच्यात, आपल्याला मोठ्या प्रमाणात आध्यात्मिक मार्गावरती जायचं आहे, ही ज्यांची तीव्र इच्छा आहे त्यांनी म्हणजे आतापर्यंत त्यांनी संकल्पयुक्त सेवा केलेली नाही, तर तुम्ही आजपासनं म्हणजे एकवीस मार्चपासून ते एकतीस मार्चपर्यंत तुम्ही एक स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाची सेवा करू शकता. आणि तुम्हाला एक म्हणजे एकवीस मार्च या दिवशी सुद्धा जर तुम्हाला ही सेवा सेवेचा संकल्प करणं झालेलं नसेल तर तुम्ही आवर्जून म्हणजे सात दिवसाचा संकल्पयुक्त सेवा करू शकतो. तुम्ही सात पारायण करा, भले कुणाला एकशे आठ पारायण शक्य झाले असतील, कुणाला एकवीस पारायण शक्य झाले असतील, कुणाला एकावन्न पारायण शक्य झाले असतील, पण तुम्हाला अकरा पारायण सुद्धा शक्य होत नसतील, तर अशा माझ्या बंधू भगिनींनी फुल नाही फुलाची पाकळी माझ्याकडनं माझ्या गुरूंना, माझ्या महाराजांना मला समर्पित करायची आहे असा तुमचा तीव्र भाव आहे, तर तुम्ही खचून न जाता तुम्ही सात दिवसाची सेवा आवर्जून करू शकता. ह्या सात दिवसाच्या सेवेमध्ये तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करू शकता. जर तुम्हाला सारामृताचं पारायण करायचं नसेल तर तुम्ही म्हणजे या काळामध्ये दत्त महाराजांची सेवा करू इच्छिता तर तुम्ही श्री गुरुचरित्राचं सुद्धा पारायण करू शकता. फक्त मध्ये अमावस्या येते, त्यामुळं गुरुचरित्र पारायणासाठी हा नियम आहे की आपण पारायण अमावस्येला सुरू करायचं नाही किंवा आपल्या पारायणाची समाप्ती अमावस्येला होईल हे टाळायचं आहे. आणि म्हणजे जेणेकरून आपल्याला ग म्हणजे सुरुवातीला अमावस्या आणि समाप्तीला अमावस्या येणार नाही ह्या गोष्टीची काळजी घ्यायची. आणि जर मध्ये अमावस्या आली तर काहीच हरकत नाही, तर तुम्ही दत्त महाराजांची सुद्धा सेवा करू शकता, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण सुद्धा करू शकता. परंतु गुरुचरित्र पारायण करताना किंवा स्वामीचरित्र सारामृताचं संकल्पयुक्त सेवा करताना आपल्याला जे नियम आहेत ते नियम काटेकोरपणाने पाळावेच लागतात. कारण कुठल्या पण नियमाशिवाय म्हणजे जसं आपण एका वर्गातून दुसऱ्या वर्गात जातो, दुसऱ्या वर्गातून तिसऱ्या वर्गात जातो, त्यासाठी एक नियम आहे. आपण म्हणजे ॲडमिशन घ्यायला जेव्हा जातो तर आपण फर्स्ट स्टँडर्डमध्येच म्हणजे ठराविक वयाचं ॲडमिशन हे फर्स्टला झालं पाहिजे आणि त्यानंतर फर्स्ट तुम्ही पास असाल तरच तुम्ही सेकंडला जाणार, सेकंड पास असाल तर तुम्ही थर्डला जाणार. त्याच पद्धतीनं अध्यात्मामध्ये सुद्धा किंवा आपण जे आध्यात्मिक मार्गावरती जातो तर त्याचे सुद्धा असे टप्पे असतात, ते सुद्धा टप्पे आपल्याला त्याच पद्धतीने पार करावे लागतात. कारण भली कुणाला मोठ्या प्रमाणात सेवा झालेली असेल तर त्यांचा जो पहिला टप्पा पार झालेला आहे त्यामुळं त्यांची आध्यात्मिक स्तर हा त्यांचा वाढलेला आहे. आणि आपला जर आध्यात्मिक स्तर वाढवायचा असेल तर नित्य आपल्याला महाराजांच्या सेवेत राहायचंय, नित्य आपल्याला अध्यात्मामध्ये राहायचंय. असं नाही की आपल्याला अध्यात्म करायचंय म्हणजे संसार सोडून द्यायचंय असं नाही, किंवा आपण संसारात आहोत, आपण संसारिक लोक आहोत म्हणून आपल्याला अध्यात्म सोडून द्यायचंय असं नाही. तर कारण काही लोक असं म्हणतात की एवढ्या कमी वयामध्ये सारखं देवदेव करत फिरतो किंवा देवस्थानाचं दर्शन करत फिरतो तर तुमचं काय वय झालेलं आहे का? तर कुठल्याही आध्यात्मिक कार्यासाठी आपल्याला वयाची आवश्यकता नाही, कारण हे जे शरीर आपल्याला मिळालेलं आहे ते शरीर ह्या जन्मापुरतं मर्यादित आहे, परंतु जे आपलं आपला आत्मा आहे तो आत्मा हा म्हणजे ग कितीतरी काळापासून म्हणजे कितीतरी युगापासून तो या देहातून त्या देहात, त्या देहातून त्या देहात प्रवेश करतो आणि त्या देहाचे जे गुणधर्म आहेत त्यानुसार तो त्याचे कर्म करत असतो. त्यामुळं आपल्याला ह्या जी आपली चेतना स्वरूप जी आत्मा आहे जी मुक्त आहे असं म्हणतो, कारण मृत्यूनंतर आत्मा जातो, शरीर मरतं परंतु आत्मा जिवंत राहते असं म्हणतो. तर ही जी चेतना आहे या चेतनेला आपल्याला अध्यात्मापर्यंत बांधण्यासाठी कुठल्याही विशिष्ट वयाचं बंधन नसतं किंवा आपण म्हातारपणामध्ये किंवा उतार वयामध्येच देवदेव करावं, देवदर्शन करावं असं नाही. तर आपण तरुण काळामध्ये एक बॅलन्स ठेवून, कारण आपल्याला ह्या शरीराचे कर्म तर करणं म्हणजे अनिवार्य आहे, कारण शेवटी आपले जे कर्म आहे किंवा आपलं जे कर्तव्य आहे ते करावंच लागणार आहे आणि कर्तव्यापासून बाजूला होऊन अध्यात्मामध्ये राहणं हे सुद्धा योग्य नाही. तर आपल्याला कर्तव्य करत अध्यात्माकडे वळायचं आहे, कारण फक्त ह्या शरीराचा विचार नाही तर आपल्यातली जी चेतना स्वरूप जी आत्मा आहे त्या आत्म्याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे, कारण ती अनेक काळापासून म्हणजे वेगवेगळे देह परिधान करून फिरत असते आणि प्रत्येक आत्म्याचं एक वैशिष्ट्य असतं की आपण ज्याला मोक्ष प्राप्ती असं म्हणतो. तर प्रत्येक आत्म्याला मग ते कुत्र्यातली आत्मा असो की माणसाच्या शरीरातली असो किंवा इतर जनावरातली आत्मा असो, त्या प्रत्येक आत्म्याचं त्या म्हणजे सूक्ष्म जी चेतना आहे त्या चेतनेचं स्वरूप मोक्षाला जावं किंवा अधिधामाला जावं अशी तिची तीव्र इच्छा असते. परंतु ती एका विशिष्ट शरीरात अडकल्यामुळं, म्हणजे पंचमहाभूताचं जे आपलं शरीर बनलेलं आहे त्या शरीरात ती अडकलेली असल्यामुळं त्या शरीराचेच कर्म म्हणजे घट्ट बांधून ठेवतात. घट्ट बांधून ठेवल्यामुळं ती त्याच शरीराचे कर्म करायला सुरुवात करते. त्यामुळं कदाचित ती अध्यात्मापासून लांब जाते. परंतु काही चेतना या अशा असतात की त्या जागृत स्वरूपात असतात, म्हणजे अनेक जन्मापासून त्या अध्यात्मामध्ये असतात. त्या जन्मातले म्हणजे त्यांचे स्तर त्यांच्या अध्यात्माचे त्या प्रत्येक कर्मानुसार ते वाढवून घेत असतात. तर काही चेतनेला किंवा जी चेतना आहे ते ह्या शरीरात प्रवेश केल्यानंतर ती पूर्णतः जागृत नसल्या कारणामुळं म्हणजे अशी लोक ही देवाला न मानणारी अशा प अशा विचाराची बनलेली असतात. कारण त्या चेतनेला, त्या आत्म्याला पूर्ण त्या शरीराने, पंचमहाभूताच्या शरीराने बांधून ठेवलेलं असतं. त्यामुळं त्या अध्यात्माच्या स्तरामध्ये वाढ करणं किंवा आपण अध्यात्माकडं वळणं ह्या गोष्टी त्यांच्या मनाला पटत नाहीत किंवा त्या शारीरिक त्यांच्या शरीररूपी कर्मामध्ये या गोष्टी नसतात. त्याच्यामुळं ते अध्यात्मापासून दूर असतात किंवा नास्तिक असतात असं म्हणायला काही हरकत नाही. मला वैयक्तिक मला असं वाटतं, ते मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर ह्या जेव्हा आपण खूप एखादी व्यक्ती खूप सेवा करते आणि आपल्याकडनं सेवा घडत नाहीत, याचा अर्थ असाच की आपले पूर्वकर्म किंवा जे आपले पूर्व पाप आहेत ते ह्या आपल्याला पंचमहाभूताच्या शरीरामध्ये, जे ह्या शरीराचेच कर्म करण्यामध्ये आपल्याला बांधून ठेवतात, तर आपल्याला अध्यात्माकडे वळू देत नाहीत. कारण चेतना स्वरूप जी आत्मा आहे ती आत्म्याचं मोक्ष हेच अनिवार्य, म्हणजे लास्ट स्टेशन तिचं मोक्षच असतं. परंतु आपल्या मोह माया ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ती अडकलेली असल्यामुळं कदाचित त्या बंधनातून तिला मोकळं होऊन अध्यात्माकडं वळता येत नाही. तर अध्यात्माकडं म्हणजे प्रत्येक जीवानी अध्यात्माकडं वळायलाच पाहिजे. कारण आपण संसार करतो त्याचा अर्थ अध्यात्म सोडायचा असं नाही, तर म्हणजे संसार करून परमार्थ आपल्याला गाठायचा असतो. तर आपल्याला संसार आणि अध्यात्म ह्या दोन्हीचं पण बॅलन्स करून आपल्याला करायचं आहे. पण आपलं वय कमी आहे किंवा आपण संसारिक लोक आहोत म्हणून आपण अध्यात्म करायचंच नाही किंवा आपण नास्तिक बनून राहायचं किंवा फक्त आपण ह्या जन्मातले जे आपले कर्म आहेत किंवा कर्तव्य आहेत यातच बांधून राहायचं, या गोष्टी मला तरी पटत नाहीत. प्रत्येकांची वैयक्तिक मतं असतात. आता प्रत्येकांना वैयक्तिक विचार करण्याची क्षमता असल्यामुळं प्रत्येकांची वेगवेगळी मतं असू शकतात, मला तरी असं वाटतं. त्यामुळं संसार आणि अध्यात्म ह्या दोन्ही गोष्टीची सांगड घालून आपल्याला परमार्थ गाठायचा असतो. कारण स्वामींनी सुद्धा बाळाप्पा तेलीला सांगितलेलं आहे, म्हणजे त्यांनी जोपर्यंत सेवा केली तोपर्यंत सेवा केली आणि महाराजांनी नंतर सांगितलं की तू तुझा योगक्षेम चालव.
त्या पद्धतीनं म्हणजे आपल्याला परमार्थ पण करा साधायचा आहे आणि संसार पण करायचा आहे, मग ते हे दोघी दोन्हीचं बॅलन्स करून चालायचं आहे. हे बॅलन्स करून चालताना तुम्हाला जर असं वाटत असेल की माझ्यासोबतच्यांचे खूप पारायण झालेत किंवा त्यांनी खूप सेवा केलेल्या आहेत, माझे झाले नाहीत, तर या गोष्टी समजून घ्या आणि आजपासूनच तुम्ही सेवेत या किंवा आजपासून सेवा करा. आणि आजपासून जरी शक्य नसेल तर तुम्ही नित्य महाराजांची सेवा कधीही करू शकता. तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं पाठ करायचं आहे किंवा त्याचे पारायण करायचे त्यासाठी किंवा कुठल्याही अध्यात्मामध्ये तुम्हाला सेवा करावयाची आहेत तर त्यावेळेस तुम्हाला कुठल्या दिवसाचं औचित्य साधायचं नाही, तर तुम्ही नित्य तुमच्या जीवनक्रम म्हणजे जसं आपण आपला संसार करताना प्रत्येक गोष्ट करतो, मग अर्थार्जनाचे मार्ग शोधतो, मग आपलं अन्न पाणी निवारा ह्या गोष्टींची व्यवस्था करतो, त्याच पद्धतीने आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला परमार्थ साधायचा असेल तर कुठल्याही दिवशी कुठलाही म्हणजे आज दिवस उजळला तो दिवस माझा असं समजून आपल्याला सेवेला सुरुवात केली तरीही काहीच हरकत नाही. तर शक्य असेल तर तुम्ही सात दिवसाच्या पारायणाचा संकल्प करून पारायण करू शकता. आणि हे सात दिवसाच्या दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तीन सात अध्याय घ्यायचेत, दुसऱ्या दिवशी सात अध्याय घ्यायचेत आणि तिसऱ्या दिवशी सात अध्याय घ्यायचेत, असं तीन दिवसामध्ये एक पारायण होतं किंवा एक पाठ आपला होतो. तर या पद्धतीने जरी तुम्ही केलं तरी सुद्धा तुम्ही महाराजांच्या सेवेत यायलात, कारण आपण पहिली पायरी चढायलोत असं समजायचं. आणि ह्या पायऱ्या आपल्याला म्हणजे अध्यात्माच्या वेगवेगळ्या स्तरावरच्या पायऱ्या ह्या वेगवेगळ्या स्तरावरती आपल्याला जायचं आहे. तर त्या म्हणजे आपल्याला फक्त प्रकट दिनाचंच औचित्य साधून नाही तर महाराजांच्या सेवेत कायम राहण्यासाठी आपल्याला एक एक वर्ग उत्तीर्ण व्हायचा आहे. त्याच्यामुळं भले कोणाच्या कितीही सेवा झाल्या, तुमच्या सेवा अद्याप झालेल्या नसतील तर तुम्ही आज तुमचा दिवस आहे असं समजून तुम्ही आजपासून सेवेला सुरुवात करा. तर सेवेमध्ये तुम्ही फक्त पारायणच करायचं असं नाही, तर स्वामींच्या वेगवेगळ्या सेवा असतात, त्या वेगवेगळ्या कुठल्याही सेवा, मग ते तारक मंत्राचं पठण असो, अकरा माळी जप असो किंवा स्वामीचरित्र अवतरणिका असो, गुरुचरित्र अवतरणिका असो किंवा गुरुचरित्राचं पारायण असो किंवा दत्तबावनी असो, म्हणजे कुठलीही सेवा तुम्ही संकल्प करा. तुमच्या सांसारिक आपण आहोत तर आपल्याला इच्छेसाठीच आपण सेवा करत असतो मोठ्या प्रमाणामध्ये, तर तुमच्या कुठल्या इच्छा असेल तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा. आणि खरंच तुम्हाला फक्त महाराजांची सेवा करायचंय, आपलं जे चेतना स्वरूप आत्मा आहे त्याला अध्यात्माच्या स्तरावरती पुढे पुढे न्यायचंय, तर तुम्ही कुठलीही गोष्ट न मागता, कुठलाही मोह मनामध्ये न आणता फक्त महाराजांची सेवा, गुरुची सेवा, दत्त महाराजांची सेवा करायचं ह्या उद्देशाने तुम्ही सेवा करा. तर निश्चित तुम्हाला कुठल्याच गोष्टींचा संकल्प करण्याची किंवा कुठली गोष्ट मागण्यासाठी तुम्हाला म्हणजे सेवा करायची गरज पडणार नाही. भले तुम्ही काहीच मागणार नाही, परंतु तुम्हाला महाराज भरभरून देतील यातही तीळ मात्र शंका नाही. तर असं असं सुद्धा तुम्ही करून पहा की कुठल्याही संकल्पाशिवाय, म्हणजे कुठलीही माझी इच्छा नाही परंतु मला ही सेवा करायची, या सेवेतून मला माझा आत्म्याचा सर स्तर उंचवायचा आहे, फक्त हा भाव जरी मनात ठेवून केला तर निश्चित निश्चित तुम्ही अध्यात्माकडे चांगल्या मार्गावरती, चांगल्या स्तरावरती पोहोचाल. तर आणि दोन्ही गोष्टी तुम्ही निश्चित बॅलन्स कराल. संसाराला सुद्धा तेवढंच महत्त्व द्या आणि अध्यात्माला सुद्धा तेवढंच महत्त्व द्या. या दोन्ही गोष्टीची सांगड घालाल तर निश्चित तुम्हाला परमार्थ साधायला मदत होईल. तर छोटीशीच माहिती आहे. माझ्या अल्पबुद्धीला जेवढं मला काही योग्य वाटतं तेवढं मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर तुमचे काय विचार आहेत हे मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती दिलेली जर आवडली असेल तर लाईक, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.